आला ना मोठा एवढं तोंड येत व्हिडिओ मध्ये बघा हे व्हिडिओ बघा हे तोंड आहे मोठ मोठे व्हिडिओ मध्ये बघा नाऊली मोठे मोठा आहे एम एस सीबी ने बी पकडला हवा आज घाबरले बर गेट कुणी लावलं त्याच धाडच बुवा म्हणायचं हे जम्प मारिणार का निघायचं नाही ना हे निघायचं नाही ना हे बघा पहिलं नाही तर कार्यक्रम होईल बघ बिबट्या